सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात ए आयचा सर्वत्र बोलबाला आहे. सर्वच क्षेत्रात ए आय हा महत्वाचा घटक ठरू लागलाय. त्यामुळे भविष्यात विविध क्षेत्रांमध्ये त्याचा प्रभाव वाढणार हे स्पष्ट दिसतंय. दोन महिन्यांपूर्वी पुणे शहर पोलिसांनी फर्ग्युसन रोडवर ए आय आधारित कॅमेऱ्यांच्या माध्यमातून वाहन चालकांना शिस्त लावण्याचं काम सुरू केलंय. गेल्या महिन्यात पुण्यात आलेल्या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांची संख्याही कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून वारकऱ्यांची संख्या मोजण्याचं कामही याच पोलीस दलानं केलं होतं. आता पुणे जिल्हा प्रशासनानं निसर्गसंपन्न परिसरातील गडकिल्ले, धरणे, टेकड्या, गवताळ प्रदेश, लेणी, ऐतिहासिक वारसा स्थळांसह सर्व पर्यटन स्थळांची माहिती संकेतस्थळ व ॲपच्या माध्यमातून एकत्रित जगासमोर आणण्याचा निश्चय केलाय. विशेष म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून अधिक स्मार्ट व अचूक पद्धतीनं उपलब्ध केली जाणार आहेत. काय आहे माहिती नेमकी जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. पुणे जिल्ह्यात असणाऱ्या सर्व पर्यटन स्थळांची इत्यंभूत माहिती असणारे एक संकेतस्थळ आणि ॲप जिल्हा प्रशासनाच्या वतीनं तयार केलं जाणार आहे. ए आय वापरून हे संकेतस्थळ आणि ॲप कार्य करेल. पुण्यासंबंधी गुगलवर जी काही माहिती उपलब्ध आहे ती सर्व माहिती वापरकर्त्यांना एकाच ठिकाणी दिसेल. त्यामुळे जे काही चांगले आहे ते निवडण्याचा पर्याय पर्यटकांसमोर राहणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. पुण्यातील पर्यटन स्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिक येतात, मात्र त्यांच्याकडे कोणतेही नियोजन नसतं. पर्यटकांना कुठे जावं, काय पाहावं, तिथे कसं पोहोचावं याची माहिती नसते. म्हणून पर्यटकांना मार्गदर्शन करणारे सर्व माहिती असलेली वेबसाईट व ॲप तयार करण्यात येत आहे. पर्यटकांची संख्या वाढल्यानं अपघात होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे एकाच वेळी पर्यटन स्थळी गर्दी होणार नाही याची दक्षता या ॲपवर आणि वेबसाईटच्या माध्यमातून घेतली जाणार आहे. जगभरातील पर्यटकांना आकर्षित करणारी अनेक ठिकाणे पुणे जिल्ह्यात आहेत. ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. जिल्ह्यात सुमारे एकशे चाळीस पर्यटन स्थळे आहेत. ही स्थळे जागतिक नकाशावर आणण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे. पर्यटन वाढवायचं असेल तर त्याच वेळी पर्यटकांच्या संख्येवर मर्यादा ठेवायची असेल तर डिजिटल पायाभूत सुविधा असणं आवश्यक आहे. हे ओळखून पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी हा प्रकल्प हाती घेतलाय. काय म्हणतात जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी तेही पाहूयात. पुणे जिल्हा निसर्ग संपन्न असून गडकिल्ले, धरणे, टेकड्या, गवताळ प्रदेश, लेणी, ऐतिहासिक वारसा स्थळे अशी अनेक पर्यटन स्थळे इथं आहेत. ही सर्व ठिकाणे एकमेकांशी जोडणारी चांगली कनेक्टिव्हिटीही आहे. त्यामुळे राज्यातीलच नव्हे तर परराज्य व परदेशातून देखील मोठ्या प्रमाणावर पर्यटक पुणे जिल्ह्यात येतात. मात्र ही स्थळे कुठे आहेत, तेथे कसं जायचं, ट्रान्सपोर्टची काय व कुठून सुविधा आहे, निवास व खानपान यासाठी काय सुविधा आहेत याची एकत्रित माहिती पर्यटकांना या प्लॅटफॉर्मवरून मिळणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.